माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी पंढरपूर येथे आज जनता दरबार घेतला होता. त्यामध्ये माढा विभागातील, पंढरपूर तालुक्यातील जे ग्रामीण भागातल्या नागरिकांची समस्या आहे त्यांनी त्यांनी जाणून घेतल्या आहेत आणि या समस्यामध्ये ग्रामविकासाची कामे अडवून ठ ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी जाब विचारला आहे. काही कामाबाबतीतही कामाचा दर्जा हा निकृष्ट पद्धतीचा असल्यामुळे त्या बाबतीतसुद्धा अधिकाऱ्यांना त्यांनी झापले आहे.
काय?
तुंगत गावातील घरकुलसाठी कोणत्या अडचणी येतात हे बी त्यांनी जाणून घेतले.